हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आज शनिवार आहे, आरोहीला तर सुट्टीच आहे, पिहूचाही हाफ डेच होता. तर आज म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यावर ना लगेच कपडे धुवायला बसले, कारण तुम्हालाही माहीत आहे पाऊस म्हणजे काही सुचूच देत नाही आहे. सतत सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे कपडे वाळत नाहीत. आणि मशीनमध्ये लावले असते, पण मुलांचे शाळेचे ड्रेस जे आहेत खूप लाईट कलर आहेत आणि त्यावर बरेच डाग होते, त्यामुळे ते मला हाताने धुवायचे होते. म्हणून आज सर्वात आधी कपडे धुवायला बसले. क्लिनिंग वगैरे सर्व बाजूला राहू दिलं आणि कपडे धुतलेत, कारण आज आणि उद्या दोन दिवस मग ते छान व्यवस्थित सुकतील. आणि आता जवळपास नऊ वाजलेत आणि माझे सर्व कपडे धुवून झालेत. दोघांचेही दोन दोन ड्रेस होते, नाही पिहूचा एकच ड्रेस होता, कारण पिहूच्या स्कूल असते शे सॅटर्डेला हाफ डे असतो, तर पिहू स्कूलला गेलेला होता. आरूचे दोन ड्रेस आणि आरूच्या पप्पांचाही ड्रेस होता, त्यामुळे भरपूर कपडे होते. आणि नंतर कंटाळा आला असता, म्हणून म्हटलं आधी कपडे धुवून घेऊयात, म्हणजे हे एक मोठं काम हात हातोहात झालं ना जरा बरं वाटतं. आणि त्यानंतर आत्ता करत आहे क्लिनिंगला सुरुवात. कितीही पसारा आवरत राहिलं ना तरी घरात पसारा होतच असतो, कारण आवरणारं आपण एक असतो आणि करणारे चार, त्यामुळे दोन हातांचा आणि आठ हातांचा फरक हा पडणारच. तर त्यासाठी आता इथे मेंटली प्रिपेअर होत आहे मी, कारण घरात खरंच भरपूर पसारा होता आणि खास करून ना बेडरूममध्ये, कारण बापलेक बेडरूममध्येच होते, खूप दंगामस्ती चालू होती त्यांची आणि भरपूर पसारा करून ठेवला होता. आणि बघा मी नागपंचमीला ह्या बांगड्या घातल्या होत्या, ठेवून दिल्यात, पण आरोहीने पुन्हा काढल्या, म्हणजे मला घालून पाहायच्या आहेत आणि अशाच टेबलवर ठेवून दिल्यात. आणि ह्या काचाच्या बांगड्या असल्यामुळे म्हटलं आधी यांना ठिकाणावर ठेवून देऊयात, नाहीतर फुटून जातील. आणि न कामं करता करता आपण पाणी प्यायला विसरतो, नेहमीच होतं हे आपल्यासोबत. उन्हाळ्यात तरी तहान लागते, तर त्यानिमित्ताने पाणी आपल्या शरीरात जात राहतं, पण आता थंड वातावरण असल्यामुळे कसं तहान लागत नाही आणि आपण बिझी असतो त्यामध्ये, तर आणखीनच आपल्याला त्या गोष्टीचा विसर पडतो. त्यामुळे ना आता मी हा एक मोठा जग आणि एक ग्लास नेहमीसाठी बेडरूममध्येच ठेवते, म्हणजे कामं करता करता नजर पडते त्यावर आणि आपल्याला लक्षात येतं की आपल्याला पाणी प्यायचं आहे. सो त्यामुळेच आता मी बेडरूममध्ये हा जग भरून ठेवायला सुरुवात केलेली आहे. आणि आता एखादा असाच मला ना तांब्याचा हां तांब्याचाच जग पण घ्यायचा आहे.
कारण तांब्यातनं पिलेलं पाणी खरंच खूप चांगलं असतं. आणि इथे बघा मोबाईल स्टँडला लावलं आणि काहीतरी करणारच, तितक्यात आईचा फोन वाजला आणि हा एक असा शॉर्ट रेकॉर्ड झाला त्यामध्ये. तर आईचा फोन आला तर छान पंधरा वीस मिनटं मस्त मनसोक्त गप्पा मारल्या, कारण आता ना इतकं बिझी शेड्यूल झालेलं आहे की फोनवर बोलायलाही वेळ मिळत नाही. आणि त्यामुळे मग आईला मी सांगून ठेवलेलंच आहे की मला अकराच्या आधी कॉल करत जा, म्हणजे बोलणं तरी होतं किंवा मग संध्याकाळचं, कारण मधला वेळ हा बराच एडिटिंगमध्ये जातो आणि त्यानंतर पुन्हा काहीतरी कामं निघतातच. तर त्या आणि संध्याकाळी मुलांचा अभ्यास असतो, त्यामुळे तिला म्हटलं अकराच्या आधी करत जा किंवा दोन नंतर करत जा. तर बऱ्याच वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि दिवसातून एकदा तरी आमचं बोलणं हे होतच असतं. सो बघा बोलता बोलता माझी बेडरूम पण इथे पूर्ण क्लीन करून झालेली आहे. आणि पावसाळ्यात ना हे अर्धवट सुकलेले कपडे आणि हे तुम्हाला दिसतच आहेत भिंतीवरचे पोपडे, खरंच खूप त्रासून सोडतात मला. पण यासाठी मी आता काहीही करणार नाही आहे, कारण आता मी त्याला वॉलपुट्टी लावू देत, काही करू दे, ते पुन्हा जसंच्या तसं होते. सिमेंट लावलं तरीही तसंच होते, त्यामुळे आत्ता याचा निकाल दिवाळीलाच लागेल. सो आता इथे माझी बेडशीट पण अंथरून झाली. मी बेडशीट दोन ते तीन दिवसानंतर चेंज करत असते, पण आजचा दुसरा दिवस आहे त्यामुळे मी चेंज केलेली नाही. आणि बघा आता इथे बसले निवांत, तर तुम्हाला एक गोष्ट दाखवते. आपल्याला ना फुलं खूप आवडतात, पण आपल्या गॅलरीत किंवा अंगणामध्ये जर व्यवस्थित ऊन येत नसलं ना तर फुलांची कितीही झाडं लावा, कितीही खतपाणी द्या त्याला, पण त्याला फुलं लागतच नाहीत. तर मी काय करते बघा, हा प्रॉब्लेम माझ्यासोबतही होतो. माझ्या दोन्ही गॅलरीमध्ये व्यवस्थित ऊन येत नाही, येतं ते दुपारनंतर ओझरतं ऊन येतं. त्यामुळे मी अशी सुंदर सुंदर colorful plants लावत असते. आणि कलरफुल प्लांटमध्ये ना हे तुम्हाला जे दिसत आहे कोलियसचं प्लांट, खरंच म्हणजे खूप सुंदर प्लांट आहे आणि त्यात खूप सारे कलर आहे. आणि हे दिसत आहे हे कॅलेडियमचं आहे आणि यामध्ये व्हेरिएशन बघा किती आहे, ग्रीन कलर, व्हाईट कलर, पुन्हा रेड कलर. खूप सुंदर सुंदर असे colorful plants मला खूप जास्त आवडतात. म्हणजे फुलांची कमी हे आपल्याला जाणवू देत नाहीत आणि फुलं तरी आज आले की उद्या ते गळून पडतात, पण हे प्लांट असे इतके कलरफुल असतात ना की एनी टाईम तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या बॅल्कनीमध्ये, गार्डनमध्ये असं मस्त कलर दिसतात तुम्हाला. आणि मी बेडरूमच्या खिडकीमध्ये हे प्लांट्स लावलेले आहेत, अगदी छोट्या छोट्या पॉटमध्ये आहेत, कारण तिथे स्पेस कमी आहे.
पण तुम्ही पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे, कारण सकाळचं ऊन येतं या गॅलरीमध्ये, थोडा वेळ का होईना, पण त्यामुळे या प्लांट्सला छान ब्राईट लाईट मिळतो आणि याचा कलर चांगला आणखी ब्राईट होतो. गॅलरीमध्ये अजिबात ऊन येत नाही, त्यामुळे तिथे याचा कलरही इतका छान उठून येत नाही, पण इथे त्यांना पाहिजे तसं ऊन मिळतं, त्यामुळे बघा काय मस्त कलर आलेला आहे. आणि त्यातलंच हे एक प्लांट आहे बघा, पण याचा कलर थोडा जास्त वेगळा आहे. ग्रीन, पिंक आणि येलोचं कॉम्बिनेशन आहे यामध्ये. आणि ही कटिंग मी नुकतीच लावलेली आहे, त्यामुळे ती छोटीशीच आहे, तर कलरही त्याचे आणखी इतके खुलून आलेले नाहीत. आणि बघा या प्लांटमुळे हा माझा एरिया काय मस्त कलरफुल झालेला आहे. बेडवर बसून सरळ हा दिसतो आणि इतकं कलरफुल क म्हणजे इतके कलर्स नजरेत पडले ना, खरंच मस्तच वाटतं. आणि बाहेरचा व्ह्यू तर मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते, या विंडोमधनं बाहेरचा व्ह्यूही खूप सुंदर दिसत असतो. आणि आता झाडांचा विषय निघालाच तर बघा ब्रोकन हार्टच्या काही कटिंग्स लावल्या होत्या आणि तुमच्यासोबत शेअरही केलं होतं, तर आता त्याचा अपडेट तुम्हाला देते. बघा किती मोठे मोठे रूट्स आलेत त्याला आणि आता पानंही फुटायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पुढच्या आठ दिवसात याला छान असे पानं आलेले तुम्हाला नक्की दिसतील. ह्या फक्त काड्याच होत्या आणि एखाद्याच काडीला एखादंच पान होतं, पण तरी आता बघा प्रत्येक काडीला मस्त असे रूट्स आलेले आहेत. पिहून ड्रायफ्रूट खायचा कंटाळाच करतो, त्यामुळे मी काय करत असते, त्याला ड्रायफ्रूटचे म्हणजे लाडू करून द्यायचा प्रयत्न करते, पण लाडूही तो खात नाही, एखादा खातो आणि नंतर म्हणजे न नाहीच म्हणतो खायला. आणि त्याला पिठ्ठी खूप आवडते आणि पिठ्ठीचे लाडू पण खूप आवडतात, जी करंज्यांसाठी आपण पिठ्ठी करत असतो ना ती, पण लाडू दिलेत करून की तो फोडून फोडून खेळतो खातो, त्यामुळे म्हटलं आपण त्याला छान पिठ्ठीच करून देऊयात. तर इथे बघा तूप टाकलं एक चम्मच आणि त्यामध्ये छान काजू आणि बदाम इथे मी खरपूस भाजून घेत आहे. भाजून घेतलं ना त्याची टेस्ट काही औरच लागते, त्यामुळे आणि टेस्ट तर करून पाहायलाच पाहिजे नाही का. मलाही असे भाजलेले ना काजू बदाम खूप आवडतात. तर काजू बदाम घेतले काढून बाजूला आणि आता मी यामध्ये तूप ॲड केलं आणि त्यानंतर आता पीठ भाजून घेत असते, पीठ नाही सॉरी कणिक. तर इथे मी जवळपास दीड ग्लास कणिक घेतलेली आहे आणि ती तुपात छान परतून घेते आणि ती छान म्हणजे हळूहळू परतते, अगदी कमी फ्लेमवर, म्हणजे ती जळत नाही आणि गरज वाटेल तसं त्यामध्ये तूप सोडत राहते, कारण सुरुवातीलाच मी खूप जास्त तूप टाकत नाही त्यामध्ये.
आणि खरपूस अशी मस्त बघा हे पीठ पण मी भाजून घेते. छान लालसर कलर आला ना, इतका सुंदर सुगंध सुटतो त्याला. आणि हा बाहेरचा व्ह्यू बघा काय मस्त दिसत आहे. आणि इकडे माझं आता हे पीठही भाजून झालेलं आहे छान. आणि हे पीठ भाजून होईस्तोवर इकडे माझे काजू बदाम जे आहेत ते थंड झाले होते, तर ते मिक्सरमधनं काढायचे होते. पण ते मिक्सरमधनं फक्त काजू बदाम काढले ना तर जास्त ऑइल सुटतं, त्यामुळे आधीच त्यामध्ये मी साखर घालते, दोन तीन विलायची घालते. विलायचीमुळे छान स्मेल येतो आणि टेस्टही छान येते, शिवाय ते पचतंही लवकर. आणि थोडंसं जायफळ घालते, कारण वातावरण आता असं आहे, सर्दी खोकल्याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. जायफळमुळे त्याला थोडा आराम मिळतो आणि पोटही चांगलं राहतं. तर बघा इथे मी छान पिठामध्ये सर्व ॲड केलं, त्यानंतर पुन्हा ते छान गार होऊ दिलं आणि आत्ता ते डब्यामध्ये भरून घेत आहे. आणि पिहू दोनदा येऊन मला सांगून गेला की हे हे जागा आहे आणि इथेच ठेव, म्हणजे मला तुला मागायचं काम नाही पडलं पाहिजे. सो चला पिठ्ठी तर तयार झाली. आणि तुम्ही आता विचार कराल की तू हे काय दाखवत आहे. अच्छा, ही कपड्यांची बॅग आहे, पण यामध्ये ना एक गंमत आहे, चला तुम्हाला दाखवते. तर यामध्ये बघा ज्या गव्हाच्या उंब्या असतात ना त्या आहेत. आणि काही महिन्यापूर्वी ना मामांकडे कार्यक्रम होता माझ्या, एका छान पुरातन मंदिरामध्ये त्यांचं त्यांनी कार्यक्रम ठेवला होता. आणि तिथे आम्ही गेलो ना तर एका शेतामध्ये गहू होते. तर मी मामाला सहज बोलली की मला हे पाहिजे आहेत उंब्या. मी येता येता विसरली आणायला, पण मामा आठवणीने घेऊन आलेत. मामाला वाटलं मला ते भाजून खायला पाहिजेत की काय, तर आम्ही काही त्यातल्या भाजूनही खाल्ल्या आणि काही मी ठेवून दिल्यात, कारण यापासनं मला काहीतरी छान डेकोरेटिव्ह बनवायचं होतं. तर बघ, हा स्प्रे कलर आहे आणि हा कलर खरं तर पिहूच्या सायकलसाठी आणला होता, पण येलो कलर सायकलला कसा दे दिसेल असं म्हणून त्याने तो म्हणजे नाही लावू दिला. तर म्हटलं छानच झालं, माझ्या कामात येईल. तर बघा ह्या गव्हाच्या उंब्या आहेत आणि याला मी छान कलर कल करणार आहे. आणि हा कलर यूज करायची खरंच माझी ही पहिलीच वेळ होती. अगदी भीतभीत इथे मी कलर केलेला आहे. आणि माहिती आहे का, भीतभीत म्हणजे मला म्हणजे काळजी होती कलर वेस्ट व्हायला नको, कारण स्प्रे आहे म्हटलं कुठेही मारला गेला की विनाकारण वेस्ट होईल, म्हणून अगदी काळजीपूर्वक मी अशा प्रकारे बघा सर्व उंब्यांना पलटून पलटून कलर केला. आणि मला काय वाटलं हा ॲक्रॅलिक कलर आहे आणि त्यावर लिहिलेलं होतं ॲक्रॅलिक, म्हटलं हा धुतल्याने इझिली निघून जाईल, म्हणून मी मस्त बिनधास्त त्याला हात वगैरे लावत होती. आणि फ्लॉवर वास आपल्या प्रत्येकाकडे असतात, त्यासाठी सजवायला आपण मस्त महागडे महागडे फुलं आणतो. सोबतच बघा ते फरचे वगैरे जे डेकोरेटिव्ह फुलं असतात ते आणत असतो.
तर तिथे पैसे वेस्ट नसेल करायचं ना, तर तुम्ही असे मस्त गव्हाच्या उंब्या आपल्याला कुठेही शेतात फ्रीमध्ये मिळतात. फक्त त्याला अशा प्रकारे कलर देऊन आपण त्याला खूप छान डेकोरेट करू शकतो आणि अगदी कमी वेळेत होतं हे, कारण हा कलर सुकायला फार फार तर दहा मिनिट लागलेत फक्त, लगेच ड्राय झाला. आणि इथे माझे हात बघा, मला वाटलं इथे ॲक्रॅलिक लिहिलेलं आहे त्यामुळे मी बिंदास्त हात लावलेत, पण जेव्हा पाण्याने धुतलं तेव्हा निघालं नाही. शेवटी मग जे टर्पेंटाईल ऑइल आहे ते माझ्या कामात आलं, त्याने लगेच निघालं. आणि ही आयडिया नक्कीच तुमच्यासाठी नवीन असेल आणि करून बघा, खरंच खूप छान दिसतात ह्या गव्हाच्या उंब्या कलर केल्यानंतर. तर चला आता तुम्हाला मी डेकोरेटही करून दाखवते. आणि तुम्हाला हे जे दिसत आहे ना व्हाईट कलरचं, ॲक्च्युली मला वाटलं हे मायक्रमचं असेल पण ते लोकरचं निघालं. मी मिशोवरनं बोलवलेलं आहे ते. आणि हा ग्लास आहे, त्यामध्ये छान ज्या आपले दगड असतात कलरफुल ते टाकलेत आणि त्यानंतर त्यामध्ये आता मी डेकोरेट करणार आहे ह्या गव्हाच्या उंब्या. तर काही ज्या छोट्या होत्या ना त्या निवडत आहे आणि त्याने डेकोरेट करणार आहे. आणि खरंच सांगते तुम्हाला इतकं सुंदर दिसत होतं हे, म्हणजे मोबाईल तेवढं कॅप्चर करू शकतो का नाही माहीत नाही, पण रिअलमध्ये खरंच खूप सुंदर दिसत होतं आणि कलरही इतका ब्राईट दिसत होता, म्हणजे विश्वास बसणार नाही. पण अगदी फ्रीमध्ये माझे खूप छान असं हे डेकोर आयटम तयार झालेलं आहे. आणि ग्लासही तुम्ही बघू शकता, इतकी छान नक्षी आहे त्यावर. आणि ज्या मोठ्या साईजच्या होत्या ना तर त्यातील काही मी या वासमध्ये पण डेकोरेट केल्यात आणि या व्हाईट आणि रेड फुलांसोबत त्याचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान जमलं होतं आणि या वासलाही आणखी छान एक लुक मिळाला त्यामुळे. आणि बघा, म्हणूनच मी नेहमी म्हणत असते घर सजवायला पैशाची गरज लागत नाही, कारण हा वासही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, अगदी वेस्ट मटेरियलपासून बनवलेला आहे. आणि आत्ता हे बघा, ह्या गव्हाच्या उंब्यांनी पण बघा काय चार चांद लावले त्यामध्ये. आणि आत्ता बराच वेळ झालेला होता खरं तर, जवळपास संध्याकाळ व्हायला आलेली. आणि संगतीचा असर हा आपल्यावर होत असतो, <laughs> मैत्रिणींचे काहीतरी गुण आपल्यात येतातच असं म्हणतात. आणि तसंच काहीसं बघा, ही माझी बेस्टी आहे आणि जॉब करते, दोन मुलींना एकटी सांभाळते, घर, दोन मुली, जॉब एवढं करून. आणि आता तिलाही हळूहळू गार्डनिंग आवडायला लागलेलं आहे माझं गार्डन पाहून पाहून. तर तिचीही इच्छा खूप दिवसांची होती की स्नेहा मलाही काहीतरी गार्डन बनवून दे. तर बघा हिने त्यासाठी सॉईल मिक्स पण इथे मिशोवरनं बोलवलेलं आहे आणि हे जे प्लांटर दिसत आहेत ते पण तिने मिशोवरनं बोलवलेले आहेत, कारण ती भयंकर बिझी असते आणि तिला असं वाटते की तिने हात लावले तर प्लांट जगत नाहीत, त्यामुळे तिला माझ्या हातनं प्लांट्स लावून हवे होते. तर बघा आमचं आता प्लांट लावायचं काम तर झालं.
आणि चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करूनही मला नक्की सांगा की तुम्हाला उंब्यांची आयडिया जी आहे ती आवडली का नाही ते. सो चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओमध्ये. आणि जाता जाताना त्रिशाचं बोलणं जरा ऐका, कारण तिचं होतं आंटी मला पण व्हिडिओमध्ये घ्यायला.
Thank you.
कशासाठी thank you?
झाडं दिल्याबद्दल.
अच्छा, चला बाय बाय बाय.